शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी केली नुकसानीची पाहणी. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यात ढगफुटीमुळे झाले होते शेती आणि घरांचे नुकसान. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शेगाव तालुक्यात सात जुलैला झालेल्या ढगफुटीमुळे नदी नाल्याला पूर आला होता. पुराचे पाणी शेतात घुसल्याने पिकासह जमिनीही खरडून गेल्या होत्या. शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, तर अनेक ठिकाणी घरे व घरातील सामान वाहून गेल्याने अनेकांचे संसार उघड्यावर आले आहेत. या झालेल्या नुकसानीची पाहणी आज केंद्रीय आयुष आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली. खामगाव तालुक्यातील कोलारी व पिंपरी गवळी गावामध्ये पाहणी करून त्यांनी नुकसानग्रस्तांच्या व्यथा जाणून घेतल्या व नुकसानग्रस्तांना धीर दिला. यावेळी त्यांनी उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी, ग्रामसेवक, तलाठी यांच्याशी संवाद साधून तातडीने पंचनामे करून एकही नुकसानग्रस्त सुटणार नाही याची काळजी घ्या. पंचनामे तयार झालेल्या यादीचे चावडी वाचन करा व चावडीवर ते पंचनामे लावा. नुकसान झालेले शेतकरी सुटणार नाहीत याची दक्षता घ्या. तर ज्यांचे संसार उघड्यावर आले त्यांची तातडीने व्यवस्था करण्याचे निर्देश मंत्री महोदयांनी दिले आहेत. पंचनामे करताना घराची वेगळी, खरडून गेलेल्या जमिनीची वेगळी व पिकाचे नुकसान झालेल्या जमिनीचे वेगळे स्वरूपात तयार करा. शिवाय पावसामुळे बाधित झालेल्या घरांची आणि विहिरींचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत करण्याच्या दृष्टिकोनातून अतिरिक्त कर्मचारी पंचनामा करण्याच्या कामाला लावा, असेही त्यांनी अधिकाऱ्यांना निर्देशित केले आहे. R C twenty four news करता सूरज देशमुख, बुलढाणा.
हे बघा, सात जुलै रोजी खामगाव तालुक्यामध्ये, संपूर्ण तालुक्यामध्ये जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमुळं शेतकऱ्यांच्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. मोठ्या प्रमाणामध्ये जमिनी खरडून गेल्या, फळबागांचं नुकसान झालं. शेतीमध्ये या ठिकाणी लोकांचे कोणाचे ठिबक असेल, स्प्रिंकलर असतील, ते सुद्धा त्या, त्या ठिकाणी वाहून गेलेत. अनेक विहिरीसुद्धा नदी काठावरच्या त्या ठिकाणी या पावसा पुरामुळं त्या ठिकाणी खचल्यात. आज या ठिकाणी म्हणजे दुसऱ्या दिवशी आठ तारखेला आपले स्थानिक आमदार आकाशदादा फुंडकर यांनी सगळ्या भागाची पाहणी केली, पण त्यांना अधिवेशन आणि तुम्हाला माहिती आहे विधान परिषदेचं मतदान ते केलं. मीही माझं त्या ठिकाणी त्रिपुरामध्ये दौरा होता तो आटपून आज या ठिकाणी आलो असताना हे सगळं पाहिलं. आज अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि संपूर्ण अधिकाऱ्यांना व्यवस्थित याचे पंचनामे करण्याच्या संदर्भातल्या सूचना आम्ही त्या ठिकाणी गेल्या. खरडून गेलेल्या जमिनी असतील, वाहून गेलेली काही त्या ठिकाणी पिकं असतील, शेतीमध्ये साचलेलं पाणी असेल, विहिरी त्या खचलेल्या असतील, गावामधल्या काही घरांमध्ये पाणी गेलं असेल, कुटुंब विस्थापित झालेले असतील, तर जे जे लोक शासकीय निकषाप्रमाणे मदतीला पात्र आहेत त्यातला एकही व्यक्ती किंवा एकही शेतकरी सुटता कामा नये अशा प्रकारच्या सक्त सूचना आज आम्ही या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि पंचनाम्याची काही कामं झालेली आहेत, काही अजून पंचनामे शेतकऱ्यांचे बाकी आहेत. लवकरात लवकर पंचनामे पूर्ण करण्याच्या संदर्भात सुद्धा आम्ही बोललेलो आहोत.